नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मस्त अशी बाजारात गाजरं यायला लागली, तर मी आज आपणास गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा मंडळी, छान अशी आता बाजारात गाजरं यायला लागली आहेत. तर हे बघा, मी गाजर स्वच्छ धुवून असं किसून घेतलं आहे. किसून म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीमध्येच आपण हा हलवा करायचा आहे. त्यासाठी मी हे दूध घेतलं आहे. किती घेतलं आहे, काय घेतलं आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहणारच आहे. साखर घेतली आहे, साखर आपण कमी जास्त पण करू शकतो. खवा घेतला आहे, वेलची पावडर घेतली आहे, काजू थोडी पावडर करून घेतली आहे आणि असे मी थोडे अक्के असले सजावटीसाठी घेतले आहे. आणि आपल्याला तूप लागणार आहे आणि आपण इतर ड्रायफ्रूट्स पण ह्यातमध्ये घातले तरी चालतात. मी आपले काजू घालून हा हलवा करून आपल्याला दाखवते. चला तर मग पाहूया. बघा, प्रथम मी कढई गरम केली, त्यामध्ये हे दोन चमचे असं तूप घालून घेतलं आहे. तुम्ही जास्त कमी करू शकता. मी मोठे असे दोन चमचे तूप घालून गरम करून घेते. हे बघा, तूप जसं गरम झालं तसं आपल्याला हा गाजराचा किस सर्व घालून घ्यायचा आहे. आणि छान असं हे तुपामध्ये परतून घ्यायचं. तूप घातलं का छान अशी आपली गाजराला चव येते, आपला हा हलवा छान लागतो. तर मी हा त्यामध्ये परतून घेते. थोडासा छान परतून घेतल्यानंतर आपल्याला दूध घालायचं किंवा तुम्ही पाणीमध्ये जरी शिजवला आणि नंतर खवा घातला ना तरी छान होतो, किंवा नुसत्या दुधात जरी केला ना तरी छान होतो. आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा, आता आपण व्यवस्थित असं हे परतून घेतलंय. आता आपल्याला ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये आता मी हे दूध घालून घेते आणि छान असं परतून घे. हे बघा, आता हे दुधामध्ये व्यवस्थित असं शिजू द्यायचं आपण. आता हे मी व्यवस्थित शिजू देते. पूर्ण दूध आटल्यावरच आपल्याला साखर, खवा हे घालायचं आहे. फक्त काजू मध्येच थोडे घालायचे, काजू पावडर. आता हे थोडं शिजू देऊया. हे बघा, छान असं आपलं हे आता थोडंसं दूध आटत आलं आहे. त्यामध्ये हे मी काजूची पावडर करून घेतली आहे ना, बारीक तुकडे, थोडी पावडर असं हे घातलं की त्यामध्ये तो काजू छान असा शिजला जातो आणि आपल्याला दाताखाली खायला छान लागतो. तर अजून हे पूर्ण दूध आपल्याला आटू द्यायचं आहे.
हे बघा आता आपलं हे दूध बघा व्यवस्थित असं आटत आलं आहे. त्यानंतर आपल्याला ही साखर घालून घ्यायची आहे. आता ही मी साखर घालून घेते. हे बघा आता साखर घालून झाल्यावर आपल्याला हे पूर्ण असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे साखर असं थोडी ह्यात विरघळल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये खवा घालून घ्यायचा आहे. तर ही साखर थोडी विरघळू देऊया ह्यामध्ये. हे बघा आता ह्यातली ही साखर थोडी विरघळून झाली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये खवा घालून घ्यायचा आहे. खवा हा गोड नसतो, त्यामुळे आपलं हे बरोबर व्यवस्थित गाजरचा हलवा गोडीला होतो, छान लागतो. म्हणून साखर योग्य प्रमाणात घातली ना तर छान आपला हा गाजर हलवा होतो. खव्यामुळे ना जरा खाताना छान असं लागतं. दूध पावडर पण तुम्ही वापरू शकता. दूध पावडरनी पण गाजरचा हलवा एकदम छान होतो. हे बघा आता हे सर्व मी व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा आता व्यवस्थित आपलं हे असं गाजर हलव्यातलं पाणी आटत आलं, म्हणजे दूध वगैरे घातलेलं आहे ते. आता आपल्याला त्यानंतर वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आता व्यवस्थित असं अजून थोडं सुकेपर्यंत थोडं परतून घेऊया. हे बघा आता छान असं हे जास्त आपण आता याचे सुकवायचं नाही, कारण थंड झाल्यावर पण ते सुकलं जातं. आता आपण गॅस बंद करून घेऊया. छान असा आपला गाजर हलवा तयार होतो. अगदी किसून वगैरे पारंपरिक पद्धतीमध्येच केलेला आहे. नक्की असा करून बघा, मस्त लागतो. हे बघा मंडळी, छान असा आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.